नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज प्रभाकर केसरी गुरसाळे येथे भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाले. त्यामध्ये जे फायनलचे मानकरी ठरलेले बैल आहेत त्यांचे प्रथम सर्वात सर्वांचे हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपला सर्वांचा लाडका असा ranjitsir निंबाळकर यांचा सर्जा आणि बावऱ्याची सेमीमध्ये हार झाली. तर मित्रांनो, ही हार नक्की कशामुळे झाली ते आपण थोडक्यात पाहू. मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र हे असंच आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधी हार आहे कधी जीत आहे. मित्रांनो, प्रथम जेव्हा गट क्रमांक पाचमध्ये गाडी पळाली होती तेव्हा देखील ती गाडी एक नंबर तासानेच फॉल झाली होती, म्हणजे सर्जा जरा तासा सरला होता आणि तेव्हा देखील गाडी लॉबी टच झाली होती. नंतर मग बाराव्या दहाव्या गटामध्ये गटपास झाली आणि नशिबाने, हे बैलगाडी क्षेत्र असते, नशिबाने सेमीमध्ये पुन्हा एकदा एक नंबर तासच सर्जाला मिळाले. तर मित्रांनो, आता गाडीचा ड्रायव्हर आपले विठ्ठल नाना, गाड्या सुटल्या, पण जे पाचव्या गटामध्ये झालं तेच सेमीमध्ये देखील झालं. त्या फाटीला एकर असल्यामुळं आपला सर्जा थोडा लॉबी आपल्या ज्या फाटीमध्ये सरकत होता आणि त्यामध्ये आणि त्याला आधी धाव पाचव्या गटामध्ये देखील पायाला थोडी दुखापत झाली असल्यामुळे देखील थोडा तो कमीच पळत होता आणि त्यात गाडी त्या फाटीला एकर असल्यामुळे गाडी लॉबी झाली आणि मित्रांनो आपल्या सर्जाला हार स्वीकारावे लागले. तर मित्रांनो, आपला सर्जा पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करताना दिसेल, यात तीळ मात्र शंका नाही. रणजीत सर म्हणत असतात या प्रत्येक गोष्टीत तीळ मात्र शंका नाही, अशी सर्जा पुढच्या मैदान नक्कीच कमबॅक करताना आपल्याला दिसेल. धन्यवाद.